मी खोटं नाही सांगत, काही काही जण म्हणतात की शंभर वर्षाच्या इतिहासात मे महिन्यामध्ये एवढा पाऊस, तिथं लोकांनी पण सहकार्य करण्याची नितांत गरज आहे. लोक सहकार्य करतात त्याबद्दल दुमत नाही, परंतु अजून पण हवामान खातं म्हणतंय अठ्ठावीस तारखेला पण पुन्हा रेड अलर्ट, जास्त पाऊस येईल. मी खोटं नाही सांगत, काही काही जण म्हणतात की शंभर वर्षाच्या इतिहासात मे महिन्यामध्ये एवढा पाऊस ठराविक काळात दौंड तालुक्यात, इंदापूर तालुक्यात, बारामती तालुक्यात किंवा आजूबाजूच्या परिसरात. मी सकाळी सातारा कलेक्टरशी पण बोललो, तिथं फलटण तालुक्यामध्ये पण बऱ्यापैकी ह्या पाण्याचा मुळं लोकांचं नुकसान झालेलं आहे. तिथेही त्यांनी पंचनामे सुरू केलेत. माण खटावमध्ये देखील रस्ते वगैरे थोडेसे काही काळाकरता बंद होते. इकडचे पण चाऱ्यांच्या वरचे जे पूल होते तिथं पाणी वाहत असल्यामुळं रस्ते बंद होते. पण इथं अधिकचं पाण्यामय होण्याचं कारण एक तर पावसाचं पाणी आणि दुसरं आमचा नीरा डावा कालवा जो फुटला त्याचं पाणी, असं दोन्ही पाणी एकत्र आल्यामुळं काही काही भागामध्ये खूपच त्रास झाला सगळ्यांना. आता मात्र बहुतेक सगळे रस्ते आम्ही सुरू केलेले आहेत. सकाळीच आम्ही सहा वाजल्यापासून पाहतोय बारामती शहरामध्ये देखील एकाचं बांधकाम चाललेलं आहे, तिथं तीन इमारतीला अशा भेगा पडल्यात, इमारतीला नाही पण इमारतीच्या जवळ, त्याचं पण स्ट्रक्चरल ऑडिट करायला सांगितलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.